आणि यानंतर बातमी आहे शिक्षक मतदार निवडणुकीची. कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी तीन फेब्रुवारीला मतदान होणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर या पाच जिल्ह्यातील शिक्षक मतदारसंघासाठी ही निवडणूक होतीये. त्यासाठी शिक्षक
या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी, पूर्ण तयारीनिशी आणि पूर्ण लोकांशी संपर्क साधून आम्ही ही निवडणूक लढवतो आहोत. या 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 निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं आम्हाला शेतकरी कामगार पक्ष, अनेक पुरोगामी युवक संघटना, पुरोगामी विचाराच्या संघटना आणि विशेषतः काँग्रेस, राष्ट्रवादी अशा अनेक पुरोगामी पक्षांना आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी ही निवडणूक अगदी आत्मविश्वासपूर्वक आणि शंभर टक्के यशस्वी या खात्रीने आज उतरत आहोत.